नमस्कार मंडळी, KASMADE UPDATEच्या माध्यमातून आपण नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा अर्थात उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांबाबत जे काही अपडेट आहेत ते जाणून घेत असतो, बातम्या आहेत त्या समजून सांगत असतो. आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या, सगळ्याच पक्षांनी तयारी सुरू केली आहे, त्यामुळे इथल्या विधानसभा मतदारसंघांबद्दल जो काही कल आहे, ज्या काही शक्यता आहेत त्या देखील आम्ही चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. यापूर्वी असे अनेक व्हिडिओ आम्ही चॅनलला केलेले आहेत, त्यामुळे चॅनलला भेट द्या आणि अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATEमध्ये आपलं स्वागत. आता बागलाण तालुका मतदारसंघ निवडणुका हे म्हणलं की नाव समोर येतं ते चव्हाण आणि बोरसे या दोन्ही कुटुंबांचं. हे कुटुंब समोरासमोर प्रत्येक विधानसभा निवडणुकीत येतच आणि पुन्हा चर्चा होते. मात्र ही लढत यंदा वेगळी होणार असल्याची चर्चा समोर येते आणि एक नाव समोर येते ते म्हणजे वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्ष जयश्रीताई गरुड यांचं. नेमकं तिथलं राजकारण कसं आहे, काय होऊ शकतं यंदाच्या विधानसभा निवडणुकीत, जाणून घेऊयात. अनुसूचित जमातीसाठी आरक्षित असलेल्या बागलाण विधानसभा मतदारसंघ गेल्या 25 वर्षापासून फक्त दोन कुटुंबांमध्येच राहिलेल्या आमदारकीमुळे हा तालुका विकासाच्या बाबतीत कोसो मैल मागं राहिला. त्यामुळे आता मतदारांमध्ये या व्यतिरिक्त तिसरा पर्याय निर्माण करण्याची मनस्थिती दिसून येत असून त्यानुसार वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्ष जयश्रीताई गरुड यांचं नाव प्राधान्यानं घेतलं जाते. आमदारकीसाठी जयश्रीताई या प्रबळ दावेदार मानल्या जात असून त्यांच्या उमेदवारीसाठी सर्वसामान्य जनतेने कंबर कसल्याचं चित्र दिसून येते. सुरुवातीला आपण या तालुक्यातील चव्हाण आणि बोरसे आणि या बागलाण मतदारसंघाच्या इतिहासाबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. बागलाण मतदारसंघात बोरसे आणि चव्हाण या दोन कुटुंबातील सदस्यांमधील उमेदवार निवडणुकीत विजयी होत आलेत. 1995 साली dilip borase यांनी अपक्ष उमेदवारी केली आणि विजयश्री खेचून आणला. त्यानंतर sanjay chavan यांनीही अपक्ष, मग राष्ट्रवादी असा प्रवास करत आमदारकी मिळवली. 2009मध्ये dilip borase यांचे बंधू umaji borse यांनी भाजपच्या तिकिटावर विजय संपादन केला. 2014 सालच्या निवडणुकीत माजी आमदार sanjay chavan यांच्या पत्नी dipika chavan या राष्ट्रवादीकडून विजयी झाल्या. उमाजी बोरसेंचा त्यावेळी पराभव झाला. विशेष म्हणजे त्यावेळी भाजपच्या subhashbhamre यांना लोकसभेला मात्र घसघशीत लीड मिळालं होतं. पण मोदी लाटेचा प्रभाव असतानाही आमदारकी मात्र चव्हाणांना घरात आणता आली.
असं एकामागोमाग एक याच दोन परिवारात खऱ्या अर्थानं इथली आमदारकी फिरत राहिली आहे. त्याआधीही काही दिवसांमध्ये चव्हाण यांनी नगर परिषद, पंचायत समिती, बाजार समिती अशा सगळ्या संस्था राष्ट्रवादीच्या छायेत आणल्या होत्या. 2019मध्ये बागलाणवासियांनी पुन्हा dilip borse यांना संधी दिली. नगर परिषद, पंचायत समितीमध्ये भाजपचा बोलबाला सुरू झाला. भामरे यांनी बागलाण तालुक्यात सुरू केलेली सिंचनाची कामे, विकास कामे चव्हाण यांच्यासाठी आव्हान ठरली. एकूणच बागलाण मतदारसंघाचा विचार करता दोन पारंपरिक कुटुंबातच यंदा ही निवडणूक होईल अशी शक्यता होती. पण या चव्हाण बोरसे नुरा कुस्तीला वैतागलेले मतदार आता नवख्या उमेदवारालाही निवडू शकतात आणि ते तिसरं नाव चर्चेत आलंय ते म्हणजे जयश्री गरुड. जयश्री गरुड यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर जयश्री ताईंनी फाउंडेशनच्या माध्यमातून सटाणा शहरासह तालुकाभरात वेगवेगळी लोकोपयोगी उपक्रम राबवले असून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी देखील सदैव ते तत्पर राहिलेत आणि पुढाकार घेतला. त्यामुळे जयश्रीताई याच बागलाणच्या आमदारकीसाठी समर्थ पर्याय ठरू शकतात अशी भावना व्यक्त होते. वेगवेगळ्या समाज घटकांनी जयश्रीताई यांना उमेदवारीसाठी गळ देखील घातली आहे. जयश्रीताई या नेतृत्व आणि कर्तृत्वाच्या बाबतीत सक्षम असून त्यांच्यासारख्या अभ्यासू वृत्तीमुळं बागलाणला हमखास न्याय मिळू शकतो. तालुक्याच्या विकासाचा अनुशेष भरून काढीत तालुक्याला सर्वांगीण प्रगतीकडे नेण्यासाठी जयश्रीताई या सक्षम पर्याय ठरू शकतात अशी प्रबळ जनभावना सध्या तरी दिसून येते. सद्यस्थितीत भाजपा पक्षात असलेल्या जयश्रीताई या भाजपाकडून उमेदवारी करतील की नवीन चेहरा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना संधी मिळते याबाबत जोरदार चर्चा होत असून जयश्रीताई थेट मैदानात उतरल्यास बागलाणच्या राजकारणाची दिशा बदलू शकते असं बोललं जाते. कारण निवडणुकीच्या घोषणेपूर्वीच जयश्रीताई या जनतेच्या मनातील उमेदवार म्हणून पुढे आल्या असून त्यांच्यासाठी जनताच ही निवडणूक हातात घेईल की काय असं प्रथमदर्शनी तरी दिसून येते. शिवाय अजून एक मुद्दा म्हणजे भाजपच्या वरिष्ठांच्या लोकांशी त्यांचे चांगले संबंध आहेत, तसेच बागलाण शहर व तालुक्यातील लोकांशी त्यांचा वाढता संपर्क आहे. त्यामुळे पर्याय म्हणून जयश्रीताई यांच्याकडे पाहिलं जात असून त्यांच्या नावाचा विचार वरिष्ठांकडून होऊ शकतो असं देखील सांगितलं जाते. कारण विद्यमान आमदार भाजपचे असून सुद्धा लोकसभेला डॉक्टर सुभाष भामरे यांना कमी मताधिक्य मिळालं याचा विचार केला जात असल्याचं समजतंय. भाजपच्या नेता चित्रा वाघ यांच्याशी देखील जयश्री गरुड यांचं चांगले संबंध आहेत, त्या त्यांच्या निकटवर्ती आहेत. शिवाय भाजपला एक नवा स्त्री महिला चेहरा देखील या ठिकाणाहून मिळू शकतं. त्यामुळे आता भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळेल का? नाही मिळाली तर त्या मग अपक्ष निवडणूक लढवतील का किंवा मग दुसऱ्या पक्षातून निवडणूक लढू शकतात का? आणि असं झालं तर मग बोरसे आणि चव्हाणांचं काय? मग बोरसे आणि चव्हाण या दोघांना यंदा पराभव पत्करावा लागेल का किंवा मग तिसराच उमेदवार यंदा बागलाणचा आमदार बनेल? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.